मदे मत्सरे सांडिला स्वार्थबुद्धी प्रपंचिक नाही जया ते उपाधी. सदा बोलणे नम्र वाचा सुवाचा जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर समर्थ. एखाद्या गोष्टीची स्तुती करत असताना जशी आपल्याला शब्द अपुरी पडतात, आपण म्हणतो की ती व्यक्ती खूपच छान आहे, स्वभावाने सोज्वळ आहे, सर्व गोष्टींनी संपूर्ण आहे, तिचं बोलणंही गोड आहे. असं जेव्हा आपण एखाद्याची खूप स्तुती करतो आणि त्याला शब्द अपुरे पडावेत, अगदी त्याच पद्धतीनं समर्थांनी इथे आपल्याला एक उदाहरण दिलेलं आहे की द्वेष किती असावा. छोटा मोठा द्वेष असेल की यांच्याकडे हे आलं आणि माझ्याकडे ते का नाही आलं अजून, हा झाला छोटा मोठा द्वेष. पण समर्थ रामदास स्वामी आपल्याला या श्लोकातून सांगतायत की मदे मत्सरे म्हणजे अहो किती द्वेष करावा. प्रत्येक गोष्टीच्या द्वेषाची काहीतरी लिमिट असते, पण इथे असं आहे की आपण सतत वाईटच चिंतित आहोत. याचं कसं झालंय, माझं अजून कसं नाही झालंय, तिच्या घरात कसं नवीन गोष्ट आली आहे पण माझ्या घरात अजून कशी ती नवीन गोष्ट आली नाहीये, असं सारखं त्या गोष्टीचं चिंतनच करत राहणं, दुसऱ्याचं नेहमी वाईटच होईल असं आपल्या मनात आपण नेहमीच चिंतत राहणं, अशी परिस्थिती समर्थांनी वर्णन करून आपल्याला इथे सांगितलेली आहे. मदे मत्सरे सांडिला स्वार्थबुद्धी. अरे किती स्वार्थबुद्धीने वागशील. सतत भगवंताचं नामस्मरण करत राहावं आणि त्याच्याच चिंतनात असावं. म्हणजेच आपल्या आयुष्यात होणाऱ्या ज्या काही अडचणी असतील त्याच्यावर मात करण्याची हिंमत, ताकद आणि तो मार्ग आपल्याला आपोआपच मिळत जातो, असं आपल्याला सर्वच संतांनी सांगितलेलं आहे. पण ह्या स्वार्थबुद्धीच्या माणसाने अगदी दुसऱ्याचं वाईटच व्हावं, वाईटच व्हावं ह्या गोष्टीचं सारखं चिंतन करत राहिलात तर तुझ्यात तू उरलाच नाही. तू स्वतः स्वार्थबुद्धीने एवढा व्याप्त झालेला आहेस, तुझ्या चिंतनात सुद्धा फक्त मत्सरच भरलेला आहे. अशा व्यक्तीविषयी समर्थ रामदास स्वामी आपल्याला सांगतायत. प्रापंचिक नाही जया ते उपाधी. अरे तू जर सतत त्या वाईट चिंतनातच असशील तर तुला तुझ्या प्रपंचात तरी कसं काय योग साधणार आहे. तुझा नामस्मरणाशी आणि प्रपंचाशी एकरूपता होण्याची तुझी परिस्थितीच होणार नाही.
कारण तू सतत दुसऱ्याचं वाईटच व्हावं असं चिंतनात आहेस. आणि म्हणूनच समर्थ रामदास स्वामी आपल्याला सांगतायत की सदा सर्वदा आपण नम्र वाचेने बोलावं. दुसऱ्याचं वाईट होईल असं चिंतन करत आपले व्हायब्रेशन्स वाईट करण्यापेक्षा, निगेटिव्ह करण्यापेक्षा कोणाबद्दल वाईट चिंतन करूच नये. नेहमीच चांगले सुविचार आणि चांगलीच वाचा आपल्या मुखातून आपण प्रगट करायला हवी. भगवंताने एवढी सर्व जीवसृष्टी निर्माण केली आहे, एवढे प्राणी, पशु, पक्षी, वनस्पती, कीटक असे कित्येक प्रकारचे सजीव आपल्या इथे पृथ्वीवरती आहेत. पण भाषा कौशल्य आणि भाषेचं ज्ञान, ह्या मुखाचं सौंदर्य फक्त मनुष्यालाच दिलंय. मग तुम्ही चांगलंच बोला आणि चांगलंच चिंतन करा. म्हणून समर्थ रामदास स्वामी आपल्याला सांगतायत, सदा सर्वदा नम्र वाचा सुवाचा, नेहमी चांगलंच बोला. जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. तू जेव्हा हे वाईट चिंतन करणं सोडून देशील आणि सर्वांविषयी नेहमी चांगलंच आपल्या मुखातून काढशील तर तुझ्याही आयुष्यात चांगलं होईल, तुलाही चांगले मार्ग सापडतील आणि तेव्हाच तू ह्या जगातील सर्वोत्तम दास बनशील माझ्या प्रभू श्री रामाचा. माझा राम म्हणजेच माझे कर्म आणि राम म्हणजेच माझा ध्यास. तू आपल्या कर्मांशी एकनिष्ठ राहा, तुला राम मिळाल्याखेरीज राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.